हॅलो.
ओम साईराम. मॅडम, आपली पहिलीच भेट आहे आणि पहिलीच होळी आहे.
हो ना.
तुम्ही काय करता?
मी ना डॉक्टर आहे.
हा का? मग मॅडम, तो आमचा बबलू आहे ना, त्याच्या पाठीमध्ये लय दुखतं. काय करता येईल आपल्याला?
अहो, मग त्याची फिजिओथेरपी करवून घ्या ना, बॅक मसाज वगैरे.
Back massage? अहो, एवढ्यासाठी तर JCB वगैरे मागवावं लागेल आपल्याला.
म्हणजे?
अहो मॅडम, आम्ही उंट पाळलाय ना, त्याचं नाव आम्ही बबलूच ठेवलंय.
अहो, मी प्राण्यांची नाही माणसांची डॉक्टर आहे.
हा का? बरं बरं बरं, ठीक आहे. मग कसं वाटतं तुम्हाला की आज आम्ही तुम्हाला पहिला रंग लावणार आहे तर?
अहो, पहिले तुम्हीच असले असता, पण मागच्या लेनमध्ये माझा मित्र राहतो अथर्व नावाचा, त्यांनी मला न कळत मागून येऊन रंग लावला आणि मला परत आंघोळ करावी लागली.
हॅलो, ते मॅडमच्या घराच्या मागच्या लेनमध्ये ना एक अथर्व नावाचा पोरगा राहतो, त्याला एवढा सिल्वर कलर लावा की घरी जाताना तो बाबा इलायची दिसला पाहिजे.
अहो, कशाला?
अहो राहू देवा मॅडम, बुरा ना मानो होली आहे. बाकी मला सांगा की तुम्हाला लव्ह ॲट फर्स्ट साईट वरती विश्वास आहे का?
नाही का?
ठीक आहे, चला मग येतो मी.
अहो, नाराज का होताय?
अहो नाराज नाही मॅडम, आज गेलं तर उद्या परत येता येईल ना तुम्हाला दुसऱ्यांदा बघायला.
इश.
आयो, झापूक झुपूक झाला वाटतो. अहो मॅडम, रंग तर लावून जावा.
रंग नाही, आता डायरेक्ट हळदच लावूया.